काही झाडी, काही डोंगर, काही हॉटेल या आपल्या अनोख्या विधानामुळे चर्चेत आलेले सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भर सभेमध्ये तोंडात मारून घेतलेली आहे आणि त्याची चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी तोंडात ज्यांच्यासाठी मारून घेतली ते माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आहेत माझ्यासोबत. बापू म्हणतायत की ज्यांनी पाणी अडवलं त्यांना तुम्ही निवडून दिलं आणि असं म्हणत असताना त्यांनी सभेत तोंडात मारून घेतलेलं आहे.
वास्तविक पाहता ते कुठल्या पाण्याचं बोलले हे त्यांना विचारलं पाहिजे. माळशिरस तालुक्यातून एकच कॅनॉल येतो, तो नेरा देवघरचा येतो. ही दोन्ही जे धरणं आहेत या पाण्याचं नियोजन हे ब्रिटिश काळापासून झालेलं आहे. ब्रिटिश काळात उजव्याला कालव्याला किती पाणी द्यायचं आणि डाव्या कालव्याला किती द्यायचं, म्हणजे फलटण, माळशिरस, पंढरपूर, सांगोला आणि बारामती आणि इंदापूरचा काय भाग, हे ब्रिटिशांच्या काळात या धरणाचं नियोजन झालेलं आहे आणि त्यानंतर वेळोवेळी राज्य शासनाने निर्णय घेतलेले आहेत. हा सगळा इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये सगळ्या नोंदी आहेत. त्यामुळं जे काय आरोप ते करतायत तो अत्यंत चुकीच्या पद्धतीचा आरोप करतायत. त्यांनी सगळी दप्तरं तपासून पाहावीत आणि मग असे आरोप करावेत. आणि दुसरी गोष्ट, सोलापूर जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणा होता. विजयसिंह साहेब असतील, गणपतराव देशमुख साहेब असतील, एकामेकाच्या तालुक्याच्या ह्याच्यात पूरक राजकारण, समाजकारण या लोकांनी केलं आहे, पूरक विकास केलेला आहे. मला आवर्जून त्यांना एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की उजनी धरणातलं पाणी हे माळशिरस तालुक्यामध्ये लिफ्ट करून साळमुख या गावी कॅनॉलमध्ये भरायचं होतं आणि त्यातून तांदूळवाडी, साळमुख, फळवणी, कोळेगाव ही जी आठमाई गावं आहेत माळशिरस तालुक्यातली तीसुद्धा कव्हर करायची आणि त्याचबरोबर सांगोला तालुक्यातली करायची. परंतु ह्यांनी अत्यंत गुपचूप पद्धतीनं एक नवीन योजना मंजूर करून घेतली,
यांनी म्हणजे नेमकं कोणी?
शहाजी बापू पाटलांनी मंजूर करून घेतली आणि जी गणपतराव देशमुखांनी मंजूर केली होती, ज्याचं भूमिपूजन विलासराव देशमुख साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब, गणपतराव देशमुख साहेबांनी केलं होतं, ती योजना डायरेक्ट त्यांनी स्वतःच्या चिकमहूद गावात नेली आणि माळशिरस तालुक्यातली ही गावं वंचित ठेवली. मला त्यांना हा सवाल विचारायचा आहे की ते आयुष्यात ज्या वेळेस पहिल्यांदा आमदार झाले सांगोल्याचे, तेव्हा माळशिरस तालुक्यातली चौदा गावं ही सांगोल्याला जोडलेली होती आणि मी ज्या गावांची नावं घेतली त्या गावांनी त्यांना आमदार केलं होतं आयुष्यात पहिल्यांदा, त्या गावावर सुद्धा ह्यांनी अन्याय केलेला आहे.
म्हणजे म्हणजे ज्या गावाला ज्या गावाने त्यांना मदत केली त्यांचंच पाणी त्यांनी पळवलं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
त्यांनीच पाणी पळवलेलं आहे आणि पाणी पळवल्यामुळं आणि ते फार कर्तृत्वान असल्यामुळं त्यांना विधानसभेमध्ये मतदारांनी दाखवून दिलेलं आहे काय दाखवायचं आहे ते.
पण त्यांनी सभेमध्ये तोंडात मारून घेतली आणि त्यांनी तोंडात ज्यांच्यासाठी मारली की ते म्हणतात घरी ज्यांना बसवलं, म्हणजे माजी खासदार निंबाळकरांच्या बाबतीत ते बोलतायत. निंबाळकरांनी काम केलं, पाण्यासाठी काम केलं आणि आता ज्यांनी पाणी अडवलं म्हणजे तुम्ही, आणि आता तुम्हाला संसदेत दिलं, आरडाओरड करून काय होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
लोकांनी अभ्यास करूनच मतं टाकलेली आहेत. मी काय काठावर निवडून आलेलो नाही. एक लाख चोवीस हजार मतांनी निवडून आलो. जर या लोकांची कामं असती तर नक्कीच त्यांना निवडून दिलं असतं, मला कशाला निवडून दिलं असतं? मी तर नौका माणूस आहे, नौका माणूस असून सुद्धा मला निवडून दिलं. ह्यांनी जर एवढी कामं केली, करोडोची कामं केली, त्यांनी अनेक प्रचार केला विधानसभेमध्ये, विधानसभा इलेक्शनच्या वेळेस, आम्ही एवढा निधी आणला, एवढं पाणी आणलं, ते आणलं. मग आणलं तर मग जनतेने निवडून का दिलं नाही? महाराष्ट्राचा निकाल वेगळा आहे आणि सोलापूर जिल्ह्याचा निकाल वेगळा आहे. म्हणजे की ह्याचा त्यांनी शांत मनाने विचार केला पाहिजे असं मला वाटतंय.
बापू असं नेमकं कशामुळे बोलतायत? कारण त्यांच्या बोलण्याचा नेमकं रेफरन्स काय किंवा अर्थ काय घ्यायचा?
कसं आहे, त्यांना कायम प्रसिद्धीत राहण्याची सवय आहे. आणि दुसरी गोष्ट, आता विधान परिषदेच्या अनेक जागा रिक्त आहेत, इच्छुक असतील की वरिष्ठांनी संधी द्यावी, काहीतरी आपण सक्रिय आहे असं दाखवायचा प्रयत्न करतात ते सा नेहमी. ज्येष्ठ आहेत, मलाही त्यांच्याबद्दल आदर आहे. ते किती खालच्या पातळीला जाऊन माझ्यावरती बोलले, माझ्या कुटुंबावरती बोलले तरी मी त्याचं काही त्यांच्या पद्धतीनं कधी उत्तर देणार नाही. मी कामाच्या पद्धतीनं माझं उत्तर देईल.
तुम्ही म्हणताय कामाच्या पद्धतीनं उत्तर देऊ, पण जर समजा विधान परिषद मिळवण्यासाठी अशा पद्धतीचे तुमच्यावरती आरोप केले जात असेल तर विधान परिषद मिळेल त्यांना असं वाटतं?
आता त्यांच्या पक्षातलं मी सांगू शकणार नाही त्यांना विधान परिषद मिळेल का नाही. ते सगळ्या छोट्यांना कोणत्याही पक्षाचा वरिष्ठ हा त्या त्या पक्षातला कोण किती काम करते आणि किती उपयोगाचा माणूस आहे ह्याच्यावरती ते धोरण ठरवतात.
वरिष्ठ त्यांचे वरिष्ठ.
निश्चितच हे धैर्यशील मोहिते पाटील होते आणि त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला पहिल्यांदा ज्या चौदा गावांनी आमदार केलं त्याच माळशिरस तालुक्यातील चौदा गावांचं पाणी तुम्ही बंद केलं अशा पद्धतीचा आरोप करत असतानाच तुम्हाला विधान परिषद पाहिजे म्हणून तुम्ही अशा पद्धतीची टीका करताय, अशा पद्धतीचे एक देखील टीका शहाजीबापू पाटील यांच्यावरती करताना धैर्यशील मोहिते पाटील आपल्याला बघायला मिळाले. कॅमेरामन राजीव गौतम, मी प्रमोद जगताप, Saam T V news, नवी दिल्ली.
देश विदेशातील.